नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, आपल्या 90% प्रेक्षकांनी अद्याप आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलेले नाही. जर तुम्ही त्यापैकी असाल तर कृपया खालील सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीनतम व्हिडिओंची सूचना तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की खरी आनंदी जीवनशैली काय असते? सौंदर्य फक्त चेहऱ्यावर असते का की मनातही असते? आपण पाहतो की अनेक लोक श्रीमंत आहेत, सुंदर आहेत, यशस्वी आहेत, पण तरीही त्यांना समाधान मिळत नाही. मग खरे सुख कशात आहे? आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल घडवेल. ही कथा एका साध्या पण जिद्दी मुलीची आहे. तिचे नाव मुक्ता होते. ती एका लहानशा गावात राहत होती. तिचे जीवन सामान्य होते, पण तिच्या मनात एक मोठा प्रश्न होता. तिला वाटायचं की तिच्या आयुष्यात एक मोठा बदल होईल, जो तिला खऱ्या आनंदाची गोडी चाखायला मिळवून देईल. मुक्ताला लहानपणापासून एक गोष्ट नेहमी खटकायची. तिला वाटायचं की सौंदर्य म्हणजे जीवनाचे खरे यश. तिच्या सावळ्या रंगामुळे ती खूप दुखी होती. तिच्या गावातील इतर मुली तिची थट्टा करायच्या, यामुळे तिच्या मनात एक गहन प्रश्न निर्माण झाला होता. ती नेहमी विचारत होती, या जगात न्याय का नाही? काही लोक सुंदर आहेत, श्रीमंत आहेत आणि सुखी आहेत. तिला नेहमी वाटायचं की जगातले सगळे लोक सुखी आहेत, फक्त तीच दुखी आहे. ती स्वतःला विचारायची, हे ईश्वर, प्रत्येकाला सौंदर्य, धन, आनंद दिला, मग मला का नाही? माझं काय चुकलं? ती नेहमी असं समजत होती की इतर लोकांपेक्षा तिचे जीवन संघर्षमय आहे आणि त्यांची परिस्थिती चांगली आहे. एक दिवस ती अत्यंत निराश होऊन एका झाडाखाली बसली आणि रडू लागली. त्याचवेळी तिथून एक बौद्ध भिक्षू जात होते. त्यांनी तिला अश्रूंनी भिजलेलं पाहिलं आणि विचारलं, मुली, तू इतकी दुखी का आहेस? ती म्हणाली, गुरुवर, कुणालाही माझ्याशी प्रेम नाही, कारण मी सुंदर नाही, श्रीमंत नाही. प्रत्येक जण सुखी दिसतो, पण मीच का दुखी? भिक्षू हसले आणि म्हणाले, मुली, मला तुझं दुःख समजलं, पण मी तुला एक कार्य देतो. तू या गावात जाऊन अशी व्यक्ती शोधून आण जी खरोखरच सुखी आहे.
जर तू अशी व्यक्ती शोधलीस तर मी तुला एक महत्त्वाचं ज्ञान देईन, जे तुझ्या जीवनाला नवी दिशा देईल. तिला विश्वास बसला नाही, पण तिने आनंदाने उत्तर दिलं, गुरुवर, मी एका सुखी व्यक्तीला ओळखते. थांबा, मी त्यांना घेऊन येते. मुक्ता आनंदाने गावात गेली. सर्वप्रथम ती गावातील सर्वात श्रीमंत माणसाकडे गेली. त्यांच्याकडे मोठं घर, गडी माणसं, बैल आणि संपत्ती होती. मुक्ताने विचारले, मालक, तुमचे जीवन नक्कीच सुखी असेल, नाही का? तो श्रीमंत माणूस हसला आणि म्हणाला, मुली, माझ्याकडे धन आहे, पण सुख नाही. मला नेहमीच चिंता लागलेली असते की कुणीतरी माझं धन लुबाडेल. मी नेहमी घाबरलेला असतो. खरे सुख कसे असते हे मला कळत नाही. मुक्ता थोडी निराश झाली, पण तिने हार मानली नाही. तिने पुढे एक सुंदर स्त्री शोधली. तिचं रूप चमकदार होतं, चेहरा तेजस्वी आणि डोळे आकर्षक होते. मुक्ताने विचारले, तुमचं सौंदर्य तुम्हाला सुख देत का? ती स्त्री खूपच दुखात होती. तिने सांगितलं, लोक माझं रूप पाहतात, पण त्यांना माझ्या हृदयातील दुःख कधीच दिसत नाही. मी खूप सुंदर आहे, पण मला खरे प्रेम कधीच मिळाले नाही. त्यामुळे मी सुखी नाही. मुक्ता आणखी गोंधळली. तिला वाटलं, राजा तर नक्कीच सुखी असावा, म्हणून ती राजाच्या महालात गेली आणि विचारले, महाराज, तुम्ही इतके सामर्थ्यशाली आहात, तर तुम्ही नक्कीच सुखी असाल, नाही का? राजा हसत म्हणाले, माझ्याकडे अनेक ठिकाणांवर सत्ता आहे, परंतु मी नेहमी भीतीत असतो. माझ्या शत्रूंनी नेहमी मला धोका दिला आहे. मी सतत त्यांच्याशी लढत असतो, पण मी कधीच शांत झोप घेत नाही. खरे सुख कशात आहे हे मला अजून शोधायचं आहे. मुक्ता पूर्णपणे निराश झाली होती. ती विचार करत होती की खरे सुख कुठे आहे. मग तिला एक विचार आला, हे सर्व बाह्य गोष्टी आहे. खरे सुख म्हणजे आपल्याला आपल्या आत सापडतं. मुक्ताला कळाले की ती नेहमीच काय शोधत होती ते तिच्या हृदयातच आहे. मग तिने त्याच भिक्षूच्या कडे परत जाण्याचा निर्णय घेतला. मुक्ता भिक्षूंच्या विहारात परत गेली. तिच्या चेहऱ्यावर एक नवा तेज आणि आत्मविश्वास होता. बुद्ध भिक्षूंनी शांतपणे विचारले, तू कसे आहेस मुक्ता? मुक्ताने हसत उत्तर दिलं, गुरुजी, आता मला ते खूप स्पष्ट दिसलं आहे. मी आधीच सुंदर होते, पण आता मी समजले आहे की खरे सौंदर्य आणि सुख आपल्या अंतःकरणात आहे.
मी ते बाहेर शोधत होती, पण ते माझ्या आतच होते. भिक्षू हसले आणि म्हणाले, तू खूप शहाणी झालीस मुक्ता, आता तू इतर लोकांनाही हे शिकवू शकते. त्यांनी मुक्ताला गावातील लोकांमध्ये फिरायला सांगितलं आणि ती प्रत्येकाला त्याच शिकवणीतून शांती आणि समाधानाची माहिती सांगत गेली. मुक्ताने इतर लोकांना ही गोष्ट शिकवली की खरे सुख बाह्य गोष्टींमध्ये नसते, तर ते आपल्या मनाच्या शांतीत आणि विश्वासात आहे. त्यानंतर काही वेळाने गावात एक मोठे संकट आले. दुष्काळाने गावातील सर्व पिकं उद्ध्वस्त केली. मुक्ताला पुन्हा विचार आला, आता माझ्या आत्मविश्वासाचे काय होईल? खरे सुख कुठे आहे? पण त्याच वेळी ती भिक्षूंच्या शिकवणीकडे वळली आणि लक्षात घेतलं की संकट येतात, परंतु तेच आपल्याला बळकट करतात. शांती ही आपल्या मनात आहे. मुक्ताने हेच गावक्यांना सांगितलं आणि त्यांना शांतपणे संकटाचा सामना करण्याची शिकवण दिली. गावक्यांनी त्याचा स्वीकार केला आणि लवकरच परिस्थिती सुधारली. मुक्ताने गावक्यांना सांगितलं, आधुनिक जीवनात आपण खूप गोष्टी शोधतो, पण खरे सुख आपल्याच आत आहे. शांती ठेवा आणि तुम्ही देखील खरे सुख अनुभवू शकाल. त्यानंतर मुक्ताने तिच्या जीवनावर ठाम विश्वास ठेवून एक नवीन दिशा घेऊन आपले जीवन समृद्ध केले. आजच्या कथेतून आपण शिकू शकतो की जीवनातील खरे सुख म्हणजे बाह्य गोष्टींवर अवलंबून नसते, तर ते आपल्या मनाच्या शांती आणि विश्वासावर आधारित असते. जेव्हा आपण खऱ्या आत्मविश्वासाने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने जीवनाकडे पाहतो, तेव्हा कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहता येते. मित्रांनो, ही कथा आपल्याला खऱ्या सुखाचा आणि जीवनाच्या संपूर्णतेचा अर्थ शिकवते. प्रत्येकाच्या आयुष्यात अशा वळणांवर येते जिथे आपल्याला वाटतं की आपले जीवन अडचणीत आहे, पण जोपर्यंत आपण आपल्या जीवनाला सकारात्मक दृष्टिकोनाने पाहत नाही, तोपर्यंत आपल्याला खरे सुख मिळणार नाही. जगात अनेक गोष्टी बाहेरून आपल्याला आकर्षित करतात, पैसा, सुंदरता, लोकप्रियता आणि प्रसिद्धी, पण हे सर्व बाह्य सुख आहे. वास्तविक सुख आपल्याला आपल्या मनाच्या शांततेत आणि संतुष्टतेत आहे. दुसऱ्यांच्या आयुष्यात जे दिसते तो तो असतो का याचा विचार न करता आपल्यातल्या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधावा लागतो. जेव्हा आपण बाह्य गोष्टींच्या वासनेतून बाहेर पडून आपल्या अंतरंगाचा शोध घेतो, तेव्हा आपल्या आयुष्यात नवा सूर सापडतो आणि हेच जीवनाची खरी परिपूर्णता आहे. तुम्ही तुमच्या जीवनात काय शोधत आहात? सुंदरता, सुख संपत्ती, की तुम्ही तुमच्या आतल्या शांततेला शोधत आहात? लक्षात ठेवा, तुमचा आनंद तुमच्या हातात आहे, तो तुम्ही निर्माण करू शकता. तुमचे विचार, तुमची मते आणि तुमची कृत्येच तुमच्या जीवनाची दिशा ठरवतात. मित्रांनो, आपले समर्थन आणि प्रेममुळेच आपल्याला या गोष्टी सांगण्याची संधी मिळाली आहे. तुमचं मनापासून धन्यवाद. आशा आहे की तुम्हाला या कथा आणि शिकवणीने प्रेरणा मिळाली असेल. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया आपली प्रतिक्रिया कळवा आणि SR Parkare चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अधिक चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करतात. धन्यवाद. नमो बुद्धाय.